हॅलो हॅलो, अहो मुख्यमंत्र्यांना फोन लावलाय, तुम्ही कोण? हां हां, नमस्कार मुख्यमंत्री साहेब. हां, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हां हां, मी संतोष देशमुख बोलतो. हां, खरंच संतोष देशमुख बोलतो. काय म्हटलं सर? हां, बरोबर आहे ना, बरोबर आहे तुमचं महोदय. मी तुमच्या जगात नाही आता, मी वैकुंठात आहे आता सध्या, आणि यापुढे कायम इथेच मुक्कामी असणार आहे. काय झालं, कशाकरता फोन केला? अहो मुख्यमंत्री महोदय, कशाला गंमत घेताय हो? तुम्हाला या सर्व प्रकरणाची सर्व माहिती आहे, खडाना खडा माहिती आहे मुख्यमंत्री महोदय तुम्हाला. असं काय करताय? कारण मुख्यमंत्री महोदय, पूर्वी फक्त माझं गावच मस्साजोगच मला ओळखायचं हो, परंतु अख्ख्या महाराष्ट्रात परिचय व्हावा अशी हत्या पुन्हा होऊ नये यासाठी मला मरावं लागलं हो. पण हरकत नाही मुख्यमंत्री साहेब, कारण मी संतोष देशमुख एकटा जरी गेलो असलो ना तरी माझी आई, भाऊ धनंजय, मुलगी माझी वैभवी, एक अज्ञान मुलगा, आणि वैभवीची आई आहे ना गावी, आणि मस्साजोग गावाचं प्रेम मला नेहमीच मिळालं. कारण मी पैशाने श्रीमंत नसलो तरी मोठ्या मनाचा लहान सरपंच म्हणून माझी ओळख होती. माझ्या आईवडिलांचे संस्कार आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने एवढं कळलं होतं की आपण इतरांसाठी जगायचं, उर्वरित आयुष्य समाजसेवेत समाधानी राहायचं. मी गरीब जरी असलो ना मुख्यमंत्री साहेब, तरी इतरांचं मात्र भलं होऊन ते श्रीमंत व्हावेत एवढीच अपेक्षा होती. कुठल्याही जाती धर्माचे लोक असोत, मस्साजोगचे सर्वच गावकरी माझा परिवार होता. आणि आणि मला विश्वास आहे ना, मी जरी राहिलो नाही तरी मस्साजोगमध्येच नाही तर सबंध महाराष्ट्रात आणखी अनेक संतोष शिल्लक आहेत, काळजी करू नका. फक्त मुख्यमंत्री महोदय, वाईट मला माझ्या जाण्याचं अजिबात वाटत नाही हे लक्षात घ्या. कारण जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाला एक दिवस जावंच लागतं. फक्त मुख्यमंत्री, वाईट मला एका गोष्टीवरून वाटत आहे. आवाज येतो आहे ना? हां हां हां. मला वाईट एवढं वाटत आहे की केवळ माझ्या जाण्यामुळे माझे कुटुंब, माझे गाव, माझा महाराष्ट्र आणि हो विशेष म्हणजे अहो माझी मुलगी वैभवी, जिला न्यायाची भीक मागण्यासाठी अभ्यास सोडून दारोदार फिरावं लागत आहे.
आंदोलने करावी लागत आहे त्या चिमुकलीला, लोकांसोबत धावत आहे ती. पण पण मुख्यमंत्री, मला संविधानावर पूर्ण विश्वास आहे बरं का, आणि तो विश्वास असल्यानेच मी आजवर आजवर शांत होतो तिकडे, म्हणून फोन करायचं धाडस केलं नाही तुम्हाला. परंतु आज मुख्यमंत्री, आज दोन महिने होत आले, मारेकरी पोलिसांकडे मुक्कामी आहे ना, अख्खा महाराष्ट्र बघतो आहे, तपास देखील सुरू आहे तुमच्या सांगण्याप्रमाणे, आदेशाप्रमाणे, परंतु महाराष्ट्राला एक शंका येत आहे मुख्यमंत्री, शंका ही येत आहे की माझा ज्यांनी जीव घेतला ना त्यातला एक बेपत्ता आहे, हा एक बेपत्ता आहे, तो जिवंत आहे की नाही ही शंका महाराष्ट्राला येत आहे. महाराष्ट्र पोलीस तरबेज आहे ना मुख्यमंत्री महोदय, तुमचेच पोलीस आहेत की. एरवी मोठमोठ्या दाऊद सारख्या लोकांना आपल्या पोलिसांनी अहो मुख्यमंत्री महोदय जमिनीतून खोदून काढलं आहे, मग हा मग हा एक जण कसा बेपत्ता आहे? तो एकटाच जबाबदार आहे किंवा त्याला शिक्षा व्हावी हा माझा उद्देश अजिबात नाही, हा उद्देश थोडा बाजूला ठेवा. परंतु माझ्या महाराष्ट्र पोलिसांची शर्मेने मान खाली जाऊ नये, बस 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 एवढंच मला वाटतं. हा झाला मुख्यमंत्री महोदय एक विषय. पण दुसरं या गोष्टीसाठी वाईट वाटतं की लोक म्हणतात धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने आणि वाल्मिक तो परळीचा हा हा तो वाल्मिक कराडच्या सहकार्याने अख्ख्या बीड जिल्ह्यात हे सगळं सगळं चाललं होतं, मलाही ठाऊक नव्हतं नीट, आता लोक बोलतायत. मुख्यमंत्री साहेब, धनंजय मुंडे सध्या तुमच्या मंत्रिमंडळात आहे ना, त्यांचा आशीर्वाद होता की आणखी कोणाचा होता हे मला खरंच काही माहिती नाही बरं का. तपासात सिद्ध होईलच, तपासात पुढे सगळं येईलच, परंतु लोक म्हणतायत ना आणि अख्खा महाराष्ट्र म्हणतोय, म्हणून लोक म्हणत आहे तर थोडा विश्वास ठेवून तपास करून घ्या ना मुख्यमंत्री महोदय. तपास करायला काय हरकत आहे, तुम्ही गृहमंत्री आहात ना. परंतु परंतु आधी राजीनामा घ्यावा लागेल ना. हा हा धनंजय मुंडेंचा म्हणतोय, परंतु आधी राजीनामा घ्यावा लागेल ना, कारण मुख्यमंत्री महोदय खूप वेळ जातो आहे हो सर्वांचा, खूप वेळ जातो आहे. आणि बिचारी कामाची माणसं आहेत सगळी जी आंदोलनं करत आहे ती. लोकांचं काय, लोक तर मोर्चाला येतातच, ते तुमच्या नजरेत सामान्यच आहेत ना. जिथे एकत्र एकत्र यायचं म्हटलं तिथे आंदोलनाला येतात बिचारे उन्हातानात. आणि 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 हो, माझ्या चिमुकल्या वैभवीसाठी, माझ्या कुटुंबासाठी त्यांचा जीव दुखतोय हो सगळ्यांचा, ही खरी गोष्ट आहे. मुख्यमंत्री साहेब, माझ्या मुलीने आयुष्यात खूप शिकावं एवढीच अपेक्षा होती. लोकांच्या अडचणी दूर करता करता आज माझाच कुटुंब अडचणीत आला आहे, हे माहिती आहे ना.
एका एका काय केलं मी? हां, एका दलित तरुणाला वाचवण्यासाठी फक्त धावलो होतो, पण पुढे अनेकांना वाचविण्यासाठी मीच वाचणार नाही ही कल्पनाच कधी केली नव्हती. मुख्यमंत्री साहेब, अहो ऐका ना मुख्यमंत्री साहेब, मी घटनेच्या दिवशी सुद्धा अहो गावाच्या मस्साजोगच्याच कामाने केजला गेलो होतो, पण माझा शिवराज भाऊ होता सोबत, पुसटशी कल्पना देखील नव्हती. परंतु परंतु मुख्यमंत्री महोदय, मरणारा मी निष्ठावान तुमच्या कमळाचा, आणि मारणाऱ्यांना पाहिलं मी थोडं निरखून तर ते देखील मला कमळाचेच दिसले हो सगळे. पण पवित्र फुलाचा जीव फुलांनीच घ्यावा, हे परत त्याच कमळाने कमळासाठीच राजकारण करून त्याला पुन्हा जातीचा रंग द्यावा, हे रंगकर्मी कुठल्या नाटकाचे सख्खे पात्र आहेत कुणाला समजायला मार्ग नाही. हे कदाचित कमळाचे नाहीत, अजिबात नाहीत, भ्रमराचे सोबती असावेत. मिळेल त्या फुलावर बसून स्वार्थ शोधावा, स्वार्थ साध्य झाला नाही तर वापरावे आणि जीव घेऊन फेकून द्यावे. मुख्यमंत्री, तुम्ही कमळा कमळाच्या वैमनस्याचं रहस्य शोधा कृपा करून, कारण राष्ट्रवादी एक भ्रमराच भ्रमरच आहे बरं का, भ्रमराचंच रूप दिसते आहे. शिवसेनेचा नाथ देखील भ्रमर बनून तुमच्या कमळावर बसलाय आणि तुम्हाला देखील तुमचा कमळ चिरतरुण राहावा यासाठी तुम्हाला देखील नवनवीन भ्रमर हवे आहेत. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही सर्वांचे मुख्यमंत्री आहात ना, सर्वांचे, आमचे सुद्धा मुख्यमंत्री आहात ना, मग एका धनंजय मुंडेसाठी दुसऱ्या धनंजय देशमुखांकडे अशी का पाठ फिरवताय? दोन्ही धनंजयच आहे. तुमच्या एका गड्यासाठी अख्ख्या बीडला, अख्ख्या बीड जिल्ह्याला का सजा देत आहात मुख्यमंत्री? तुम्हाला माझ्या मरण्याची सविस्तर कथा सांगितली ना त्या सुरेश धसांनी नागपुरात येऊन सांगितली. समस्त महाराष्ट्र ऐकत होता महोदय. माझा जीव त्यावेळी नेमका कुठल्या क्षणाला गेला हे नक्की सांगता येणार नाही, परंतु श्वास संपण्याच्या आधी त्यातला एक जण त्यातला एक जण मोबाईलवर व्हिडिओ काढत होता. असंख्य असंख्य घाव केले शरीरावर. वेदनेचा वनवा किती भयंकर होता हे हे मलाच माझं मलाच माहिती आहे. एखाद्या मुख्यमंत्री महोदय, एखाद्या गिधडाने मेलेल्या गुराला नोचून नोचून खावं ना, तसं जिवंत माणसाचे लचके तोडणारे सीन असतील ना त्या व्हिडिओमध्ये, मिळेलच तो फोन, तो व्हिडिओ मिळेल ना. शोध घ्या, शोध घ्या महोदय, घ्या, शोध घ्या.
अहो, अख्खं मस्साजोग गाव उपाशी होतं. कित्येक दिवस चूल चूल पेटली नाही. महाराष्ट्रातल्या अनेक गावात चूल पेटली नाही. मुख्यमंत्री, तो मरणाचा क्षण सांगावं वाटत नाही. मुख्यमंत्री महोदय, मुखातून आवाज निघत आवाज निघत नव्हता. तहान खूप लागली होती. ते पाणी पित होते मी ते पाणी पित होते मी शरीराला केलेल्या असंख्य छिद्रांनी विव्हळत होतो. मी गुंगीत गेलो की काय माहिती नाही, पण पण मुख्यमंत्री पण कंठ कोरडा पडल्याने दोन दोन घोट फक्त पाणी द्या असं वारंवार आर्तसुरात म्हणत होतो. असं वाटलं महाराष्ट्राच्या मायभूमीला कायमचं सोडण्यापूर्वी इथल्या चंद्रभागा भीमेच्या पवित्र पाण्याचे दोन घोट घ्यावे. पण त्यांनी सर्वांनी मिळून पिलेल्या पाण्याची लघुशंका मुखात सोडली आणि लाज वगैरे त्यांना वाटल्याचं दिसलं नाही. पण पण मी महाराष्ट्राच्या मातीवर लाजेने लाजेने मान टाकली आणि शेवटचा श्वास घेण्यासाठी शेवटचा श्वास घेण्यासाठी थोडा थांबलो होतो. शेवटी छातीवर उड्या मारत असताना उड्या हा उड्या मारत होते उड्या मारत असताना आपण काही क्षणात संपणार काही क्षणात संपणार. पण महाराष्ट्राची माती सोडताना पांडुरंगाच्या आधी छत्रपतींचा आवाज कानावर आला, शिवाजींचा. तेव्हा महाराष्ट्राच्या वतीने लाज वाटत होती, लाज लागलीच. संयुक्त महाराष्ट्रासाठी लढणाऱ्या एकशे सहा हुतात्म्यांची किंकाळी देखील कानावर आली, कानावर आदळली. महाराष्ट्र वाया गेल्याचे पाहून फुले शाहू आंबेडकरांनी देखील दुःख व्यक्त केलं. माझा करुण अंत होता होता माझा करुण अंत होता होता शेवटी महाराजांचा पहाडी आवाज पुन्हा मात्र कानावर आक्रमण करीत होता आणि आवाज येत होता, संतोष तू लढला का नाहीस, संतोष तू लढला का नाहीस. पण पण महाराजांना काय सांगू, ते पाच जण शस्त्र घेऊन आणि मी फक्त एकटा. महाराजांच्या निष्ठावान फौजेवरून छत्रपतींनी छत्रपतींना हा अंदाज छत्रपतींनी बांधला असावा. पण माझ्याकडे कुठे फौज होती, माझ्याकडे कुठे फौज? महाराजांना आता वस्तुस्थिती ठाऊक नसावी महाराष्ट्राची. सध्या छत्रपतींनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन इथल्या मातीला इथल्या मातीला पवित्र केलं. अभिमानाने इथल्या प्रत्येकाची मान उंच राहावी यासाठी यासाठी युक्तीचा वापर केला होता छत्रपतींनी. पण ही पिलावळ एका महाराष्ट्राचे अनेक तुकडे करून स्वार्थासाठी खुलेआम भांडतायत हे छत्रपतींनी पाहिलं.
महाराज आज नाही तर गेले कित्येक दिवस हे बघत होते. शेवटी मुख्यमंत्री साहेब, जे झालं ते झालं. आता मी नाही मी नाही माझ्या वैभवीच्या कन्यादानाचं स्वप्न संपलं. बाप म्हणून तिचा चाचा आहे ना माझा भाऊ धनंजय, माझा प्रिय भाऊ, आई, बहीण या सर्वांच्या समाधानासाठी, पुढच्या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी तुम्ही न्यायाच्या दिशेनं दृष्टी ठेवावी एवढीच अपेक्षा आहे, एवढीच अपेक्षा. तुमच्या राजकीय अडचणींसाठी किंवा स्वार्थासाठी तुम्ही नडलात तर तुमचं देखील नाव इतिहासात कोरलं जाईल. आणि हे पुढे असंच सुरू राहिलं तर महाराष्ट्राच्या नकाशावर अनेक अनेक काळे डाग पडतील, ते कधीच धुतल्या जाणार नाही, कधीच धुतल्या जाणार नाही मुख्यमंत्री. मग मात्र एक एक रक्तरंजित पहाट उदयाला येईल आणि आणि मुख्यमंत्री पुन्हा सुरू होईल एक नवी कहाणी. पुन्हा पुन्हा त्याच तलवारी घासतील दगडावर इथले तरुण, आया बहिणी सगळे मस्साजोग सहित सगळे निघतील रस्त्यावर. शिल्लक असलेले प्रामाणिक पत्रकार पेनाच्या तलवारीने परखड शब्द लिहितील, मीडियावर बोलतील. पुन्हा पुन्हा रक्तांचे पाट नाल्यांच्या रूपाने चंद्रभागेत विलीन होतील. मुख्यमंत्री महोदय, त्या रक्तरंजित पहाटेची वाट पाहू नका. अण्णा, दादा, नाथ, एकनाथ, लोहार, पवार, कासार, कुणबी, अन्सारी, बंजारी हे सर्व अठरा पगड पुन्हा एक होतील आणि काहीतरी भीषण घडेल, भीषण. शेवटी जनतेपुढे कुठलेच पोलीस, कुठलीच सेना मोठी नाही हे लक्षात घ्या. पुन्हा संग्राम होईल मुख्यमंत्री महोदय, पुन्हा संग्राम होईल आणि त्यातलाच कुणीतरी एक पुढे येईल आणि नाईलाजाने नायक बनून एखादा एखादा अनिल कपूर तुमच्यातल्या एखाद्या मास्टर माइंड अमरीश पुरीला जनतेपुढे लोळवून छातीवर उड्या मारतील, जशा माझ्या छातीवर मारल्या. तो पाणी मागेल तेव्हा त्याच्या तोंडात एक नाही तर अनेक जण लघुशंका करतील, अनेक जण. ती वेळ ती वेळ येऊ नये, कारण केवळ सत्ता आहे म्हणून हा महाराष्ट्र तुमच्या एकट्याचा नाही मुख्यमंत्री महोदय, आमचा सर्वांचा हा महाराष्ट्र आहे, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कमलाकर राऊत, परळीचे कमलाकर राऊतांनी परळीच्या खुनाचा खुनांचा पाढा वाचला ना, बस तेवढा पुरावा पुरेसा नाही का? नाही? तेव्हा सांभाळा स्वतःला आणि या महाराष्ट्राला. तुम्ही मुख्यमंत्रीच नाही तर गृह गृहमंत्री देखील आहात. जय महाराष्ट्र. हा शेवटचा तुम्हाला फोन ठीक आहे, काय वाटतं ते बघा, विचार करा.